शंभूआप्पा आणि बुवाफन मठाचा जीर्णोद्धारानंतरचा विकसित परिसर आपण पाहतोय. या जीर्णोद्धार प्रक्रियेसाठी अजिंक्य कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळानं पुढाकार घेतला होता. या मंडळानं या जीर्णोद्धाराच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून वेगवेगळे उपक्रम राबवले होते. त्यावेळी म्हणजे 30 वर्षापूर्वी मारुती व्हॅन हे पहिलं बक्षीस असणारा लकी ड्रॉ त्यांनी राबवला होता. त्याचबरोबर अन्य उपक्रम देखील राबवले होते. यामध्ये तुम्हाला आपलं जुनं Ishwarpur देखील काही अंशी पाहायला मिळेल.
संभूआप्पा मठाच्या जीर्णोद्धारातील महत्त्वाचा घटक असणाऱ्या अजिंक्य कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळाने विविध उपक्रम राबवले होते. त्यापैकी ही सायकलची स्पर्धा. यामध्ये तुम्हाला आपल्या उरसाचा त्या काळातील परिसर दिसतोय. हा सध्याच्या अंबिका उद्यानाचा मोकळा परिसर आहे. अगदी साध्या पद्धतीने पण पारदर्शकरित्या ही स्पर्धा झाली होती. मठाच्या बाजूकडून आष्टा नाका आणि पुन्हा संभूआप्पा मठ असे ठराविक राऊंड या स्पर्धेमध्ये असावेत. ही स्लो सायकल स्पर्धा. यामध्ये जमिनीवर पाय न टेकता सायकल जास्तीत जास्त उशिरा पोहोचवायची हा उद्देश असतो. हा रांगोळी स्पर्धेचा उपक्रम देखील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा होता. त्यावेळी विद्यार्थ्यांनी प्रबोधनात्मक विषय या स्पर्धेमध्ये हाताळल्याचे दिसते. जीर्णोद्धार प्रक्रियेत महत्त्वाचा उपक्रम ठरलेला लकी ड्रॉ. या लकी ड्रॉमध्ये त्यावर्षी मारुती व्हॅन हे प्रथम क्रमांकाचे बक्षीस होते. कुपन म्हणून दिलेले प्लॅस्टिकचे सिक्के एका बॅरलमध्ये भरून डोळ्याला पट्टी बांधलेल्या मुलाकडून विजेत्याचे कुपन काढण्याची ही पद्धती अफलातून आहे. सोशल मीडियाचा लवलेश नसलेल्या त्या काळातील ही दृश्ये आपल्याला खूपच भावणारी आहेत.